नमस्कार. अ, आज खरंच खूप आनंद होतोय हे सांगताना की आपलं जे दिव्यांग कला विकास केंद्र आहे अ, त्याची एक शाखा आपण मुंबईमध्ये अ, नाहूर म्हणजे अ, मुलुंड आणि अ, भांडूपच्या मध्ये असलेलं स्टेशन म्हणजे नाहूर, तिथून अगदी पाच मिनिटाच्या अंतरावर आपण आपलं दिव्यांग कला विकास केंद्र सुरू केलेलं आहे. आणि तिथे आपण जे आपले दिव्यांग बांधव आहेत, म्हणजे एकवीस प्रकारातील जे सर्व बांधव आहेत, तर त्यांना आपण काहीतरी रोजगार देण्याच्या दृष्टीने अ, किंवा त्यांच्या कलागुणांना वाव देण्याच्या दृष्टीने अ, आपण हे सेंटर सुरू केलेलं आहे. आणि मला सांगताना अतिशय आनंद होतो आहे की ही जी ताई आहे माझ्या बाजूला, अ, ही आहे आमची चैत्राली ढोलेताई, अ, जी स्वतः दोन्ही पायाने दिव्यांग आहे, अ, म्हणजे खरं तर पोलिओ आहे, आणि तरी देखील ती अ, नॅशनलच्या माध्यमातून इथे आपल्या अ, घाटकोपर भटवाडीमध्ये स्वतःचा स्टॉल चालवते. आणि त्या स्टॉलमध्ये मग गोळ्या बिस्किट असेल किंवा अ, अगदी छोट्या छोट्या गोष्टी, परंतु अ, ती अ, तिने तिच्या दुकानात ठेवलेल्या आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही पाहाल की तिच्याकडे अ, शिलाई मशीन आहे आणि त्या शिलाई मशीनवर ताई छोट्या छोट्या गोष्टी शिकत असते किंवा अ, बनवत असते. तर आज देखील आमच्या ताईने अ, आपल्या ज्या कापडी बॅगा आहेत, म्हणजे कापडी पिशव्या ज्या आपल्याला मार्केटमध्ये जाताना लागतात अ, भाजी आणण्यासाठी, त्या तिने शिवलेल्या आहेत. अ, ताई दाखव पिशव्या आपल्या किती झाल्या?
तेरा तेरा त्या दोन पंधरा.
हा, तेरा आणि दोन आहे की नाही? तर अ, तुम्ही पाहाल की आमची ताई अ, बसल्या बसल्या इथे अनेक उद्योग करत असते, म्हणजे जे तिच्या आवाक्यातले आहे, तिच्या क्षमतेचे आहे. अ, चैत्राली ताई असो किंवा इतर दिव्यांग बांधव असो, अ, प्रत्येकामध्ये मी नेहमी सांगत असतो की आपल्या ईश्वराने जी सृष्टी निर्माण केलेली आहे त्यामध्ये अ, निरर्थक आणि व्यर्थ असं काही नाही. आणि म्हणून आमची चैत्राली ताईने हे दाखवून दिलेलं आहे की अ, ती देखील अ, तिच्या हा?
कला कला हे करत आहे.
हा, कला करते ना. काय काय कला करते तू?
हे फॉल वेडिंग ब्लाऊज फॉल वे करत आहे, शिलाई मारते.
आणि आता तू काय शिवून दिलं मला?
थैल्या.
थैल्या म्हणजे काय? पण कापडी बॅगा.
कापडी बॅगा शिवून दिलेल्या आहे.
अ, चला तर मित्र हो, आज अ, पहिल्यांदाच मी अ, आज आपल्या या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्याला आवाहन करतोय की आपल्याला जर कापडी बॅग लागल्या तर नक्की आम्हाला संपर्क करा. या व्हिडिओच्या शेवटी मी माझा अ, आपल्या संस्थेचा नंबर दिलेला आहे, अ, तर नक्की आम्हाला ऑर्डर द्या. अ, याशिवाय आम्ही आता जे रक्षाबंधन आहे एकोणीस तारखेला, त्यानिमित्ताने सुद्धा आम्ही काही राख्या बनवत आहे, अगरबत्त्या बनवत आहे. तुम्ही पाहाल की हे पहा, माझ्या हातामध्ये अ, अगरबत्ती आहे. तर ती अगरबत्तीची ऑर्डर देण्यासाठी मी चाललो होतो आणि आणि त्या ताईने मला आवाज दिला की सर, आपल्या पिशव्या अ, तयार झालेल्या आहेत. तर चला तर अ, मी तिला तिचं जे काही अ, तिचं जे श्रमाचं फळ आहे ते तिला मी देणार आहे. आणि अ, आपण देखील असाच आपला सहयोग राहू द्या. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया देऊन नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद. आपला दिवस शुभ राहो.